नमस्कार, मी शिल्पा. विदर्भ बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. अमरावती नागपूर रोडवरील सावर्डे गावाजवळ भीषण अपघात झाला असून भरधाव जाणाऱ्या अज्ञात वाहनाने दुचाकीस्वारला फरफटत नेले. अपघात इतका भयंकर होता की अपघातानंतर दुचाकी जळून खाक होऊन एकाचा जागीच मृत्यू झाला आणि दुसरा दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारासाठी अमरावती येथे दाखल करण्यात आले. मृतक दिवसा तालुक्यातील फतेपूर येथला रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना रात्री 8:30 वाजता घडली असल्याचे आमचे प्रतिनिधी सोमेश्वर जेवडे यांनी सांगितले. महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम दिनांक 11 आणि 12 एप्रिल रोजी बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर येत असून त्यांचा दौरा कार्यक्रम 10 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता मुख्य अधिकारी मलकापूर आणि शेगाव नगर परिषद यांच्यासोबत आढावा बैठक आणि कामाची पाहणी करून होणार असून दुपारी 1 वाजता पंचफुलाबाई भीमराव जाधव आणि इतर राहणार रताळी, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा यांच्या तक्रारी निवेदनाच्या अनुषंगाने जिल्हा अधिकारी, पोलीस अधीक्षक, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण बुलढाणा यांच्यासोबत घटनास्थळी भेट देऊन आढावा बैठक घेणार आहेत. त्यानंतर ते बुलढाणा जिल्ह्यातील तालुक्यांना भेटी देणार असून संपूर्ण कामाची पाहणी करून आढावा बैठक घेणार आहेत. आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांची ही रिपोर्ट. अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ श्रीकृष्ण गुरुकुंज आश्रम मोजरीद्वारा संचालित केंद्रीय प्रचार विभागाअंतर्गत तालुका प्रचार विभागाच्या वतीने आयोजित 116व्या ग्रामजयंतीनिमित्त तालुका सेवा अधिकारी गणेश घोटाळ यांच्या संकल्पनेतून चला जाऊया गाव खेड्याकडे या अभियानाला मागील 7 वर्षापासून सुरुवात करण्यात आली होती. त्याच धर्तीवर आज राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांच्या महासमाधीचे दर्शन घेऊन तालुक्यातील फतेपूर गावापासून या अभियानाला सुरुवात झाली आहे. टाकळी अंतूर तालुका कन्नड सिद्धेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय टाकळी अंतूर येथील गेट टुगेदर सोहळा अत्यंत आनंदमय आणि भावनिक वातावरणात पार पडला.
3 दशकानंतर जुने वर्गमित्र एकत्रित येतात आणि जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि सरस्वती पूजनाने होऊन उपस्थित माजी विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय आठवणी, अनुभव आणि जीवन प्रवास एकमेकांसोबत शेअर केले. सगळ्यांनी शिक्षकांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि कार्यक्रमाचे आयोजन राजेंद्र काथार, संजय नागवडे, देवदास सोनवणे, कारभारी धोंडकर आणि इतरांनी मिळून केले. नांदेड येथे छोट्या गांधी सभेचे आयोजन करण्यात आले होते. नांदेड वाघोळा शहर महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्था नांदेड सार्वत्रिक निवडणुकाविषयी 2025 मध्ये चर्चा करण्यात येऊन पॅनल निवडून आल्यानंतर आम्ही सर्व सभासदांचे कर्ज 10% व्याजदरावर पूर्वी देण्यात आले होते. त्यामध्ये व्याजदर 8% करून सर्व सभासदांना कर्ज उपलब्ध करून देऊ असे आश्वासन पतसंस्थेचे उपाध्यक्ष सय्यद तौफिक अली यांनी यावेळी दिले. तर यावेळी उमेदवार कल्याण दत्ता, हाफिज हुल्ला, नंदकुमार लंगडे आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पालिका कर्मचारी पतपेढी संस्था का अभी कार्यरत उपाध्यक्ष, अध्यक्ष, प्रभारी अध्यक्ष हूँ. मैं मेरे अपने तरफ से ये 12 लोगों के पैनल एक तैयार करा, परिवर्तन पैनल, उसकी निशानी है सिटी. उसमें आपको हर चीज़ की सुविधा मिलेंगी. हमारा मेन मकसद और मेन विजन ये है कि भाई हमारे कर्मचारियों को सोसाइटी के तरफ से कुछ न कुछ लाभ होना चाहिए. जैसे 10% ब्याज दर है अभी, तो उसमें हमको 8% करना है और जो है तो डिजिटलाइज मतलब कंप्यूटराइज सोसाइटी बनाना है. कंप्यूटराइज सोसाइटी बनाने से फ़ायदा ये होने वाला है कि हमारे कर्मचारी को कौन से भी सोसाइटी के अध्यक्ष, उपाध्यक्ष और सचिव के पास जाके कुछ विनती करने की ज़रूरत नहीं. ऑनलाइन पद्धति पे आपको जो है तो फॉर्म मिलेंगे, वो फॉर्म फिलअप करना और फिर ऑटोमेटिक आपके अकाउंट में जैसे पेमेंट आती उस टाइप में सोसाइटी का लोन भी आपको मिल जाएगा. हमारे कर्मचारी के लिए इतनी सुविधा हम ये कर रहे हैं.
बहुजन वंचित आघाडी नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त नांदेड शहरात 4 दिवस भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून मागील 5 वर्षापासून महात्मा ज्योतिबा फुले आणि युगपुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीसाठी जयंती महोत्सव आयोजन करण्यात येते. यावर्षी सुद्धा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आले असल्याचे प्रशांत इंगोले यांनी News Marathi 24x7 प्रतिनिधी मोहम्मद रफीक यांना सांगितले.
महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 11 एप्रिल ते 14 एप्रिल जयंती उत्सव आम्ही महात्मा फुले आंबेडकर जयंती महोत्सव या नावानं आम्ही मागील 6 वर्षापासून हा जयंती महोत्सव घेतो. या महोत्सवाला सांस्कृतिक कार्यक्रमाचा दर्जेदार कार्यक्रम देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. या कार्यक्रमाला आपण जास्तीत जास्त संख्येने कार्यक्रमाच्या स्थळी दिनांक 11 एप्रिल ते 14 एप्रिलपर्यंत या कार्यक्रमाला महात्मा फुले ज्योतिबा फुले पुतळा येथे सायंकाळी 6 वाजेपासून ते संध्याकाळी 10पर्यंत हे कार्यक्रम चालणार आहेत. हे कार्यक्रम 11, 12, 13 असे 3 दिवस चालणार आहेत. दुसरा 14 एप्रिलचा आम्ही भीम पहाट म्हणून हा कार्यक्रम घेत असतो. तो 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर सकाळी 5 ते 10 हा कार्यक्रम आहे आणि तो कार्यक्रम झाल्यानंतर लागलीच भिक्खू पयाबोधी यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची समस्त टीम ही महावंदनेचा आम्ही एक कार्यक्रम घेत असतो. बुद्धवंदना महावंदना घेऊन हा कार्यक्रमाचा समारोप होत असतो. या कार्यक्रमाला आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं हीच मी माझ्या वतीनं व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आपल्या सर्वांना विनंती करतो की या कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित राहावे.